नमस्कार सर्वांना, जय शिवराय. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव सप्त हिंद केसरी जीवनगौरव पुरस्काराचा मानकरी मोठा लक्षा याला भावपूर्ण श्रद्धांजली. बैलगाडा शर्यत क्षेत्राला सामर्थ्य देणारी ही जागा. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासुरच्या भेटीला. पुण्यात एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आपला साम्राज्य. आणि कोरेगावमध्ये एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये बकासूर आणि राजा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. नमस्कार मामा, आज तुम्ही पुण्यातल्या मैदानामध्ये होता, तर कशी वाटली गाडी पळताना?
नमस्कार. हो, गाडी पळताना चांगली पळाली गाडी.
आणि म्हणजे तुम्ही शक्यतो मैदानावर जास्त नसता, पण आज मैदानावरती तुम्ही होता.
नाही, पोरांना सुट्टी होती आज रविवार म्हणून पोरं म्हणजे जायचं, तर मग आम्ही दुपारनंतर सेमीला गेलो तिकडे.
हो, खऱ्या अर्थाने सेमीफायनलमध्ये एक उत्कृष्ट पद्धतीने गाडी पळाली, तर त्याबद्दलचं कसं नियोजन होतं?
पब्लिकला लागलं तेवढं जरा धाकधूक झालती, पण छोट्या बंधूला संतोष मामा संतोषला फोन केला तर तो म्हणला की आपला साम्राज्याला पब्लिकने टाका.
हां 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 हां
मग त्याला साम्राज्याला पब्लिकने टाकला, वादळा इकडे टाकला तर चांगली गाडी आली.
हां. हो, सेमीफायनलला एकदम उत्कृष्ट पद्धतीने गाडी पळाली आणि फायनलला तर पाचव्या नंबरचा गुलाल झाला.
हो, नाही, गुलाल भेटला हेच साम्राज्याला महत्त्वाचं आहे, कारण काय पाठीमागच्या मैदानात त्याला गटालाच थोडंसं हे झालं होतं.
हां, बरोबर आहे, पराभव झाला होता. बैलगाडा शर्यत क्षेत्रातला देव द्वादश हिंदकेसरी कोहिनूर बकासूर पण कोरेगावच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. ती गाडी कशी पळाली?
नाही, गाडी चांगलीच पळाली. पाठीमागच्या एक दोन मैदानात जरा थोडंसं पळताना जरा त्रास व्हायचा त्याला, तर त्यासाठी आज त्यांनी ज्या पायातल्या पत्र्या आहेत त्या बदलल्या, त्याच्यामुळं मग त्याला आज चांगलं स्पीड गावलं तिकडं.
म्हणजे सकाळी पात्र्या बदलल्या त्याच्या, सकाळी पत्र्या बदलून पण आज त्यांनी पळून एक नंबर केला आहे.
हो, सकाळी. हो,
म्हणजे कधी कधी आपण म्हणत असतो की बकासूरचा अभ्यास करणं हे कोणालाच जमणार नाही. पायाच्या पत्र बदलून पण इतक्या चांगल्या पद्धतीने पळून एक नंबर केला.
नाही, जेव्हा त्याला वाटतं ना एक नंबर करायचा, तो एक नंबर करूनच दाखवतो. आज राजा म्हणजे राजाला घेऊन एक नंबर करणं हे नव्हतं, पण त्यांनी एक नंबर करून दाखवला आज.
आणि खऱ्या अर्थाने आता हिंदकेसरी मैदानाजवळ येतात आणि या 15-16 दिवसामध्ये दोन हिंदकेसरी मैदान आहे त्या पद्धतीत, आणि त्यासाठी हा गुलाल होणं किंवा एक नंबर होणं खूप महत्त्वाचं होतं.
नाही, गुलाल होणं महत्त्वाचंच होतं, पण जरी गुलाल ना फायनलला राहिला ना बैल, तरी तो करू, ज्याला ते करायचं तो करूनच दाखवतो.
हां हां.
पण एक हे वारंवार आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा जेव्हा हिंदकेसरी मैदान असतात त्याच्या एक ठराविक अगोदरचा कालावधी बकासूर हारत असतो, पण त्याचा तो जो पुढचा कमबॅक असतो तो एक इतिहासच असतो. त्यामुळं त्याच पद्धतीने आजचं हे मैदान दिसतंय.
हो, नाही नाही, आहे ना, वडकीचं मैदान आलेलं आहे हिंद केसरीचं, पुसेगावचं आलेलं आहे, त्याच्यामुळं तो थोडासा हे करून मग पुढं हेच करतो.
हां, कारण तुम्ही मगाशी म्हणला ना जसं त्याच्या पायाच्या पत्र्या बदलल्या, तर मी पण 4-5 मैदानं झालं बघतोय तो ज्या पद्धतीने पळतोय ते एक वेगळं होतं.
हो,
आणि आज खऱ्या अर्थाने सेमी फायनल असेल किंवा फायनल असेल, शेवटच्या जे एक 100 फुटाच्या टप्प्यामध्ये जेव्हा गाडी आली ना तर बकासूर जुन्या पद्धतीत जसा निकालावर गाडी खेचायचा, हां हां,
नाही, आज तोंडावर निकाल त्याने निकालच घेतला, तोंडावर आल्यानंतर पुढंच पळत होता चांगला.
आणि फायनलला पण ते आपण आधी बघायचो ना अशी निकालावर जो गाडी खेचायचा ते आज आपल्याला बघायला मिळलं.
हो, निकाल आज घेतलेच होते त्यांनी.
म्हणजे थोडक्यात त्याच्या पायाचा पत्र्यांचाच खरा प्रॉब्लेम होता.
हो,
आणि आता पुढील हिंदकेसरी मैदान येतात ते दोन, तुमच्या सगळ्या टीमला मनापासून त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि हां, तुम्हीच तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव महेश बेगडे, मी पाषाणमध्ये राहतो.
हां हां, हं,
आणि आज आम्ही एकत्र सोबत शाळेची स्कूल बस वगैरे आहेत आमच्या, पण आज आम्हाला सुट्टी असल्या कारणाने रविवार होता, बकासूर सोबत तिकडं बबलू शेटन ते जाणार होते, तर तिकडं ती टीम होती, इकडं जायला कमी होत
हं, हं, हं.
इकडं आमच्या दोन गाड्या होत्या,
होतं, तर आमच्या दोन गाड्या होत्या त्यामुळं मग कमी पडत होतो.
बबन सेट पण होता आणि साम्राज्य पण होता.
तर बबन शेट पण होते आणि साम्राज्य होते, तर आज आम्ही त्याच्यामुळे इकडं मुळशी तालुक्यात असल्यामुळं आम्ही मुळशीला गेलो आणि आज साम्राज्याने गुलालात राहिला आजच्या मैदानात, त्याचा आमचं आज सार्थक झालं.
म्हणजे आज तुम्ही टीम म्हणून आज त्यांच्याबरोबर होता आणि तुम्ही सगळेजण
टीम
इकडे दोन बैल
मैदानावरती होता.
हो, दोन बैल असल्यामुळं
असल्यामुळं आज इकडे पोरं लागत होते आज, आणि तिकडं काय मोहिलन ती गेलती.
हां हां.
आज बैलगाडा क्षेत्रातील देव मोठा लक्षा याचं निधन झालं, त्यासाठी आज आमच्या दोन्ही बैलांचे गुलाल त्यासाठी समर्पित करतो. आणि इथून पुढे त्यांच्यासारखा बैल मोठा लक्षासारखा होणे नाही.
म्हणजे तुम्ही किती वर्षापासून शर्यती पाहताय?
बैलगाडा क्षेत्रात बैलगाडा मी आज जवळजवळ बऱ्याच वर्ष झालं बघतोय, पण मोठ्या लक्षासारखा परत होणे नाही बैलगाडा क्षेत्रात.
नक्कीच, कारण त्या काळी सोशल मीडिया नव्हतं, पण काय काय रील आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे.
हो,
जेव्हा गाड्या निम्म्यात असायच्या तेव्हा तो निकाल रेषेवरती असायचा.
निकाल रेषेवर असायचा,
इतका वेग तर मी पण 3-4 वर्षात असा सातत्याने कोणाचा पाहिलेला नाही आहे.
पाहिलेला नाही.
एक शौकीन म्हणून, बैलगाडा शौकीन म्हणून आणि बकासूर प्रेमी म्हणून, शर्यत प्रेमी म्हणून मी पण बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव मोठा लक्षाला श्रद्धांजली अर्पित करतो. आणि तुम्ही तुमचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि पुढील हिंदकेसरी मैदानासाठी तुमच्या सगळ्या टीमला शुभेच्छा.
धन्यवाद.